सुलेरजवळगेचे उपसरपंच म्हणून लक्ष्मण वाघमारे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून विस्तार अधिकारी पी एल कोळी यांनी काम पाहिलं.
अक्कलकोट तालुक्यातील सुलेरजवळगे येथील ग्रामपंचायतचे उपसरपंच नागनाथ पाटील यांनी राजीनामा दिल्यानं हे पद रिक्त होतं. या रिक्त पदासाठी सोमवारी ग्रामपंचायतीच्या कार्यालयात सरपंच दीपाली देवकते यांच्या अध्यक्षतेखाली ग्रामपंचायत सदस्यांची बैठक बोलावण्यात आली होती. या बैठकीत उपसरपंच पदासाठी लक्ष्मण वाघमारे यांचा एकमेव अर्ज आल्यानं त्यांची बिनविरोध निवड करण्यात आल्याचं निवडणूक निर्णय अधिकारी पी एल कोळी यांनी जाहीर केलं. सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून ग्रामविकास अधिकारी बसवराज झुंजा यांनी काम पाहिलं. दरम्यान निवडीनंतर मावळते उपसरपंच नागनाथ पाटील यांच्या हस्ते नूतन उपसरपंच लक्ष्मण वाघमारे यांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी ग्रामपंचायत सदस्य धर्मनाथ घोडके, पुष्पवती कापसे, रेणुका अर्जुन, देवीदास कोळेकर, बाबुशा जगताप, महरुनिसा बोळसुरे, सुरेखा वाघमारे, बाबुशा पुजारी आदींची उपस्थिती होती. दरम्यान निवडीनंतर उपस्थित मान्यवरांच्या हस्ते नूतन उपसरपंच लक्ष्मण वाघमारे यांचा सत्कार करण्यात येऊन त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. माजी सरपंच सुरेश अर्जुन यांनीही वाघमारे यांचा सत्कार करण्यात आला. दरम्यान विविध कार्यकारी सेवा सोसायटीच्या वतीनं चेअरमन रविकांत बगले यांनी नूतन उपसरपंच लक्ष्मण वाघमारे यांचा सत्कार केला. या प्रसंगी सरपंच दीपाली देवकते, नागनाथ पाटील, देवीदास कोळेकर, पोलीस पाटील संजय कोळी, युवा नेते नागनाथ खुने, माजी सरपंच राजकुमार चव्हाण, शिवानंद पुजारी, अंबादास घोडके, सिद्धाराम पुजारी, ग्रामपंचायत सदस्य सुरेखा वाघमारे, राजकुमार वाघमारे, आकाश वाघमारे आदींची उपस्थिती होती. दरम्यान आपण सर्वांना सोबत घेऊन चांगलं काम करून दाखवू अशी ग्वाही यानिमित्त नूतन उपसरपंच लक्ष्मण वाघमारे यांनी दिली.